नमस्कार मंडळी, Worli ची Monali या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे अभयांच्या शेंगांची भाजी. तर तुमच्याकडे काय सांगतात ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. या अशा अभयांच्या शेंगा असतात, ह्याची भाजी केली जाते किंवा हे मिठा मीठ आणि हळदीच्या पाण्यामध्ये जसे आपण आंबे साठवून ठेवतो उन्हाळ्यामध्ये तसंसुद्धा ह्याचं केलं जातं. ह्या आहेत अभयाच्या शेंगा, ह्या मी बारीक कापून घेतलेल्या आहेत. बारीक चिरलेली कोथिंबीर, बारीक चिरलेला कांदा, बारीक वाटण घेतलेलं आहे आपलं हिरवं, आपलं खोबरं, अद्रक, लसूण, मिरची, कोथिंबीर, गोडा मसाला किंवा गरम मसाला घेतला तरी चालेल, मीठ, तेल, कढीपत्ता आणि जिरं फोडणीसाठी आणि हळद. आता आपण कृतीला सुरुवात करूया. आता सुरुवातीला आहे ना या अभयाच्या शेंगा मी बारीक कापून ह्या मी एक सात ते दहा मिनटं शिजवून घेणार आहे. हे पहा, इथे मी ह्या शेंगा आहेत ना आता सात ते दहा मिनटं चांगल्या शिजवून घेणार आहे. एक दहा मिनिटानंतर आपली भाजी शिजलेली आहे. आता हे मी पाणी काढून घेणार आहे आणि भाजी फोडणीला द्यायची आहे. आता इथे कढई चांगली गरम झालेली आहे. इथे मी दोन ते तीन पळ्या तेल टाकणार आहे. फोडणीसाठी टाकायचं आहे जिरं, कढीपत्ता, बारीक चिरलेला कांदा, आणि चवीनुसार मीठ. कांदा चांगला लाल होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. दोन ते तीन मिनिटांनंतर यामध्ये टाकणार आहे मी आपलं हिरवं वाटण, आलं, लसूण, मिरची, कोथिंबीर आणि खोबरं. वाटण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. वाटण चांगलं शिजवून घ्यायचं आहे. यामध्ये टाकणार आहे मी हळद, गरम मसाला, आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक दोन मिनटं झाकण देऊन शिजवून घ्यायचं आहे. एक दोन मिनिटानंतर आपल्या वाटणाला चांगलं तेल सुटत चाललेलं आहे. तर ह्यामध्ये टाकायचं आहे आपल्या अभयाच्या शेंगा. हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर ही भाजी आपल्याला चांगली मिक्स करून घ्यायची आहे आणि लो गॅसवर एक पाच मिनटं चांगली भाजी शिजवून घ्यायची आहे. पाच मिनिटानंतर ही भाजी थोडी पलटून घ्यायची आहे. आणखी एक पाच मिनिटं भाजी शिजवून घ्यायची आहे. एक पाच मिनिटानंतर आपली अभयांच्या शेंगांची भाजी रेडी आहे. तर मी गॅस बंद करते. अशा प्रकारे तयार आहे आपल्या अभयांच्या शेंगांची भाजी. अशा प्रकारे तयार आहे आपली अभयांच्या शेंगांची भाजी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.